ज्या नामे पृथ्वी समूळ तरली, ते नाम वाची वसो. ज्या रूपे सागरात्मजा समजली, ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणी काळिया स्पर्शिला, तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला, तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. द्वैमो पुरुषो लोके क्षरः साक्षर एव च, क्षरः सर्वाणि भूतानि कुटस्थोऽक्षर उच्यते. मायबाप, आपलं जे शरीर आहे त्याचे दोन विभाग आहेत. एक क्षर विभाग आहे आणि एक अक्षर विभाग आहे. तर क्षर कोण आहे? हे शरीर जे क्षर आहे, क्षर सर्वांनी भूतानी. आणि जो अक्षर कोण आहे? कुटस्थ अक्षर एवच. मधात जो कुटस्थ आहे, मधात जो आत्मा आहे, तर तो आत्मा अक्षर आहे आणि शरीर हे क्षर आहे, नष्ट होणार आहे. आणि आत्मा जो आहे तो अक्षर आहे, तो कधीही नष्ट होणारा नाही. तर असं शरीराचे दोन विभाग सांगितलेले आहेत. तर आपल्याकडं बघा, हिंदू संस्कृतीमध्ये अनेक मतं आहेत. तर त्यापैकी दोन प्रचलित मतं आहेत, एक द्वैतवाद आणि एक अद्वैतवाद. द्वैतवादाचा अर्थ असा होतो की जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे वेगवेगळे आहेत, स्वतंत्र पदार्थ आहेत, असा मानणारा एक वर्ग आहे. आणि सगळं एकच मानणारा, म्हणजे प्रपंच नाही, खरा नाही, आणि परमेश्वर आणि जीव, देवता, सगळं सगळं एकच मानणारा हा एक वर्ग आहे, त्याला अद्वैतवादी वर्ग म्हणतात. तर आपल्याकडं जो अद्वैतवादी वर्ग जास्त प्रमाणात आपल्याकडं आहे, अद्वैतवादाचा प्रचार आणि प्रसार जास्त झालेला आहे आणि त्यामुळं हिंदू धर्मामध्ये अद्वैतवादी वर्ग फार मोठ्या प्रमाणात भेटतो आणि द्वैतवादी फार कमी प्रमाणात आहे. द्वैतवादी आहेत पण कमी प्रमाणात आहे. तर गीता ही कशी आहे की ती द्वैतवादाचा बी प्रतिपादन करते आणि अद्वैतवादाकडे बी वळते. पण जसं द्वैतवादाचं स्पष्टपणे प्रकार हे करते, म्हणजे प्रतिपादन करते तसं अद्वैतवादाचं प्रतिपादन करत नाही. तर द्वैतवादाबद्दल, द्वैत म्हणजे परमेश्वर आणि जीव हे वेगळे समजणे म्हणजे द्वैतवाद, आणि परमेश्वर, देवता, जीव सगळं सगळं एकच आहे असं समजणं म्हणजे अद्वैतवाद. तर गीतेमध्ये बघा, जीवाचं आणि परमेश्वराचं वर्णन वेगवेगळं केलं आहे. जीवाचं वेगळं वर्णन केलं आहे आणि प्रपंचाचं वेगळं वर्णन केलं आहे, देवतेचं वेगळं वर्णन केलं आहे आणि परमेश्वर बी वेगळे. परमेश्वर जीवाचं वर्णन करताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना हा जीव कसा आहे, हा अव्यक्त दिनी भूतानी आणि व्यक्त माध्यानी भारत. हा अव्यक्त स्थितीमध्ये हा म्हणजे मायेच्या बंधनात असतो, अव्यक्त स्थितीमध्ये असतो आणि माया तिथून त्या बंधनात काढून जीवाला व्यक्त करते. अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यानी भारत, आणि नंतर शेवटी अव्यक्त स्थितीमध्ये घेऊन जाते त्याला. तर म्हणजे जीव हा वेगळा पदार्थ आहे असं इथं स्पष्ट होते. आणि जी देवता आहे माया, ती पण वेगळी आहे. तिचं बदल काय आलं आहे, मायाध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम. माझ्या अध्यक्षतेखाली प्रकृती म्हणजे माया ह्या प्रपंचाची रचना करते. म्हणजे माया वेगळी आहे, देवता वेगळे आहेत. आणि ज्या ज्या वेदावर हे तत्त्वज्ञान उभं आहे, जे अद्वैत तत्त्वज्ञान ज्या वेदावर उभं आहे, तर ते वेद म्हणतात की नेती नेती न हे तस्मात परमास्ती, म्हणजे आम्हाला परमेश्वर माहीत नाही. मग जर परमेश्वरच माहीत नाही वेदाला, तर त्या वेदाप्रमाणे आपण चालणं किती आपल्या म्हणजे हुशारपणाचं लक्षण आहे हे तुम्ही समजून घ्या. तर वेद म्हणतात की आम्हाला परमेश्वर कळत नाही, नेती नेती न हे तस्मात परमास्ती. आणि गीतेमध्ये म्हणजे ह्या वेदाची निंदा म्हणजे वेदाचं म्हणजे व्यावृत्ती 8-10 बाऱ्या केलेली. दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना त्रैगुण्य विषय वेदा निस्त्रैगुणो भव अर्जुन. हे म्हणजे वेद हे त्रिगुणात्मक आहेत, तू ह्या तीन गुणाच्या बाहेर जा, निस्त्रैगुण्य हो हा भवार्जुन, निर्द्वंद हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षेम आत्मवान हो, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला वेदाबद्दल सांगितले. आणि पुन्हा त्याच अध्यायात ते काय म्हणतात, या अनर्थ उदपाने सर्वता संप्लुतोदके तावान सर्वेषु देशो ब्राह्मणाचे विजानता. ज्याला ब्रह्मज्ञान झालंय त्याला ह्या वेदाचं काम किती आहे, जसं उन्हाळ्यामध्ये एका बोरचं काम माणसाला असते. एक बोर जे आहे तो बोर महत्त्वाचा आहे, कारण तो बोरशिवाय कोणीकडे पाणीच नाही. पण ज्यावेळेस पाऊस पडतो आणि जिकडं तिकडं पाणीच पाणी होतं आहे, त्यावेळेस त्या बोरचं नामात्र कारण राहते. त्या तसं ज्या माणसाला ब्रह्मज्ञान झालं त्या माणसाला वेदाची गरज नाही. तर असं हे वेद, तर वेदाप्रमाणे चालणारे वैदिक लोक म्हणजे तर त्या वेदाचं पुन्हा श्रीकृष्ण महाराज काय म्हणले अर्जुना, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला काय दाखवलं? विश्वरूप दाखवलं. आणि विश्वरूप कशानं दिसन म्हणले? मग ते म्हणले नाहम वेदेन तपस्सा, हे विश्वरूप वेदानं पाहायला भेटणार नाही. नाहम वेदेन तपस्सा न दानेन चज्या, दान केल्यानं बी भेटणार नाही विश्वरूप पाहायला. यस कशाने भेटन मग? नाहम वेदेन तपस्सा न दानेन चज्या, मग कशाने भेटन? शक्य यम वेदो दुष्टुम दुष्टवान शिवान त्या भक्त्या तोनानया शक्य. माझी भक्ती केलीच तरच माझी प्राप्ती होईल. आणि ते पुन्हा तिथं म्हणले देवतेबद्दल सांगताना म्हणले की यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्या जीर्वमा. इथं स्पष्ट म्हणजे विभागणी केली परमेश्वरानं देवतेची आणि स्वतःची. स्वतःचे प्राप्तीला जर म्हणजे देवतेची भक्ती करणारे हे देवतेला जाते, यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता आणि भूतानी यांती भूतेजा यांती मध्या जिरोपीमा. म्हणजे मला जे प्राप्त होतात, मला माझी जी भक्ती करतात ते मला प्राप्त होतात, असं त्यांनी सांगितलं आहे देवतेबद्दल. आणि जीवाबद्दल सांगितलं की जीव कसा आहे, जीव हा नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुता अच्छोदो यमदाह्यो यम क्लेदेव शोषयोचे नित्य सर्वगता स्थानू अचलोयम सनातन. नित्य आहे, स्थानू म्हणजे एका ठिकाणी राहणार आहे आणि सर्वगत आहे. कोण्याबी देहात जर टाकला तर तो नवद्वारे पुरे देही दे, नवद्वारे पुरे देही दे देही नमवे. तर तो म्हणजे कोण्याही देहात टाकला तो तिथं सुखानं राहतो. तर असा जीव आहे. जीवाबद्दल मी माहिती सांगितली. जीव हा परमेश्वराचा म्हणजे जीव हा परमेश्वर नाही, जीव हा जीव आहे. आणि जीव हा म्हणजे भक्ती करणारा आहे. आणि भक्ती कोणाची करायची तर परमेश्वराची करायची. आणि मग आणि परमेश्वर कशाची प्राप्ती करून घ्यायची? परमेश्वराजवळ जो आनंद आहे तो आनंद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. म्हणजे जीव वेगळा आहे आणि परमेश्वर वेगळा आहे, परंतु जीव ह्या त्रिगुणाच्या बंधनात बांधलेला आहे. तर तो त्रिगुण जर त्याचे सुटून गेले तर ते काय म्हणतात, मामचं व्यभिचारेने भक्तियोगेन सेवते. जर कोणी माझी अविचारी भक्ती करत, मामचं व्यभिचारेनं भक्तियोगेन सेवते सगुणान समती तैतान ब्रह्मभुवाय कल्पते. आणि तो माणूस तो माणूस त्या त्रिगुणाच्या बाहेर जातो आणि ब्रह्म त्याला ब्रह्मप्राप्ती होते. म्हणजे हा जीव हा जसा तीन गुणानं बांधलेला आहे तसा परमेश्वर बांधलेला नाही. परमेश्वर जसे जीवाला दोनच हात आहेत, जीवाला मागून दिसत नाही, फक्त पुढूनच दिसतंय, पण तसं परमेश्वराचं नाही. मग त्यामुळं परमेश्वर वेगळा आहे. 13व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना सर्वता पाणी पादमतत सर्वतोक्षी शिरोमुखम. सर्वकड हातपाय आहेत परमेश्वराचे, सगळीकडं पाय आहेत, सगळीकडं हात आहेत. त्याला कुठलंही काम एका हातानं कोणतंही काम करता येते. इथून जर गंगेचं पाणी घ्यायचं असलं तर परमेश्वर घेऊ शकतात, जीव घेऊ शकत नाही. याचा अर्थ जीव आणि परमेश्वर वेगळे आहेत. ते काय म्हणले, सर्वता पाणी पादमतत म्हणजे जीवाला परमेश्वराला अनेक हात आहेत, अनेक तोंड आहेत. सर्वता पाणी पादमतात सर्वतोक्षी शिरोमुखम सर्वतो सुतिम लोके. आणि हा जीव हा परमेश्वर सगळीकडं बघू शकतो, सगळीकडचं देखणं आहे आणि तो कोण्याही बंधनानं बांधलेला नाही, तो निर्बंध आहे. आणि जीव हा त्रिगुणानं बांधलेला आहे, देवता बी बांधलेले आहेत त्रिगुणानं. त्रिगुण्य वेद बी वेद देखील त्रिगुणात्मक आहेत. त्रिगुण्य विषय वेदा असं म्हणले तर मायबाबा त्रिगुणात्मक शक्तीनं परमेश्वर प्राप्त होत नाही. आता महादेवाचं तप रावणानं केलं, महादेवाचं तप अनेक लोकांनी केलं, पण त्याला परमेश्वर प्राप्ती झाली का? नाही, अजिबात झाली नाही. त्याला वर मिळाला थोडाफार आणि त्या वराचं मिळालं, त्या वराचं पुण्य संपलं की पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारी मृत्यू लोका. ते तर भोगता सर्व लोक विशाल शून्य पुण्य मरते लोक मिशंती एवं तरी धरणा मनोप्रपन्ना गतागतम पुन्हा काम कामाला म्हणते. पुन्हा ते ह्या याच्या संसाराच्या भानगडीत पडतात. आणि परमेश्वराचं जे धाम आहे ते यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परब्रह्म. जिथं परमेश्वराच्या धामाला जर माणूस गेलं तर पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. तर मायबाबा त्यामुळं हे अद्वैत तत्त्वज्ञान हे कितपत चांगलं आहे आणि द्वैत तत्त्वज्ञान कितपत चांगलं आहे हे तुम्ही तुमच्या क्षीरनिर्णयानं समजून घ्या आणि गीतेचा अभ्यास करा. गीतेमध्ये अद्वैताबद्दल काय म्हणलं आहे आणि द्वैताबद्दल काय म्हणलं आहे, म्हणजे परमेश्वर का परमेश्वराचं वर्णन कसं आहे, जीवाचं वर्णन कसं आहे, देवतेचं वर्णन कसं आहे. आणि एकदा तर श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना देवतेची भक्ती कोण करत आहे? कामस्तर तर होतं ज्ञाना, जे कामुक लोक आहेत आणि ज्याचं ज्ञान हरून गेलेलं आहे, हृत ज्ञाना प्रपद्यन्ते देवता, ते देवतेची भक्ती करतात. म्हणून माय बाबा तुम्हाला देवतेची भक्ती करायची का द्वैताप्रमाणे चालायचं का अद्वैताप्रमाणे चालायचं हे तुम्ही बघून घ्या. कारण श्रीकृष्ण महाराजांना 15 अध्याय सांगितले की किती पुरुष येतं, द्वैमो पुरुषो लोके, दोन पुरुष आहेत. द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवच क्षर सर्वाणी भूतानी. आपले जे सर्व प्राण्याचे शरीर आहेत ते सर्व क्षर आहेत आणि मधात जो आत्मा आहे तो कुटस्थ आहे, कुटस्थोक्षर उच्यते आणि परमेश्वर याच्यापेक्षा वेगळा आहे असं 15व्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात की द्वैम पुरुषो लोके क्षर साक्षर एवच क्षर सर्वाणी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते उत्तम पुरुषस्त्वन्ये परमात्मे तुझा होतं. आणि जो याच्यापेक्षा जो वेगळा पुरुष आहे त्याला उत्तम पुरुष, त्याला वेदानं काय म्हणलेलं आहे, पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिलेली आहे. वेदेच प्रथित पुरुषोत्तम. आणि यो मामेव सम्मूढो जानाती पुरुषोत्तम स सर्वविद भक्ती माम सर्वभावेन भारत. आणि मग हे जर हे समजलं जीवाला आणि जीवानं जर माझी भक्ती केली, यो मामेव सम्मूढो जानाती पुरुषोत्तमं ससर्विद भक्ती माम सर्वभावेन भारत, म्हणजे मला तो सर्वभावानं भजला असं म्हणता येईल आणि त्याला माझी प्राप्ती होती. आणि त्याची मग पुन्हा यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम, पुन्हा त्याला ह्या संसार नश्वर संसारात येण्याची गरज नाही. मायबापो, तुम्हाला द्वैताप्रमाणे चालायचं असलं तर द्वैताप्रमाणे चाला, अद्वैताप्रमाणे चालायचं असलं तर अद्वैताप्रमाणे चाला, पण दोन्ही बी ज्ञानाच्या जे माहिती आहे ती तुम्हाला गीतेच्या अर्थ लावून गीतेच्या पुराव्यासह तुमच्या पुढे ठेवली, ते तुम्ही स्वीकारा नाही तर नका स्वीकारू, ते तुमचा विषय आहे. आणि पण संत ज्ञानेश्वर माऊली म्हणले अधिक ते सरते आणि न्यून्य ते पुरते आणि करून घ्यावे तुमते विनवित असे. मायबापो, त्याप्रमाणे तुम्हाला जसं करायचं तसं करा. तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही हुशार आहात, तुम्ही माझे मायबाप आहात. तर पण तुमच्या पुढं हे लेकरू बोलत आहे तर त्या लेकराचं बोलणं तुम्हाला कितपत ऐकायचं ते तुमचा विषय आहे. तर मायबाप तुमची इथंच मी रजा घेतो. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला विनंती करतो की हा Deval official group आहे, त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा. जर तुम्ही नवीन असाल तर, केलेलं असेल तर काही गरज नाही. आणि ह्या सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, तर विनामूल्य आहे. मग विनामूल्य खटका दाबा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.